साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. इलेक्ट्रॉनिक्स वोटिंग मशीन या संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी 4 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राहुरी शहरामध्ये अभियान राबवण्यात येत आहे, अशी माहिती राहुरी बुद्रुकचे तलाठी रवींद्र बाचकर यांनी दिली आहे. राहुरी शहरामधील विविध मतदान केंद्राच्या ठिकाणी प्रत्यक्ष EVM नेऊन मोहीम राबवण्यात येत आहे. प्रत्यक्ष मतदान केल्यानंतर आपण केलेलं मत बरोबर होत आहे याची खात्री करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. नागरिकांनी मतदान मशीन संदर्भात काहीही शंका असेल तर त्याचं निरसन करून घ्यावं, मशीनबाबत माहिती करून घ्यावी, असे आवाहन तलाठी रवींद्र बाचकर, तलाठी किशोर पवार, पालिका कर्मचारी राजेश पवार, पोलीस बर्डेदादा, कोतवाल राधेश्याम मेहरे आदींनी केलं आहे.
नमस्कार. आज आपल्या इथे प्रगती शाळेमध्ये मतदान केंद्रामध्ये EVM machine मतदार यांचे जनजागृतीसाठी आणलेले आहे. त्याच्यामध्ये तीन पार्ट आहेत, कंट्रोल युनिट, VVPAT आणि बॅलेट युनिट. आपण बॅलेट युनिटमध्ये मतदार ज्यावेळेस मतदानासाठी मतदान केंद्रामध्ये येतात, त्यांचं कन्फ्युजन होऊन जातं का आपण नेमकं काय करायचं आहे. जेव्हा आपण मतदानासाठी जातो तेव्हा पहिल्यांदा बॅलेट युनिटवर चेक करायचं आहे. आपल्या ज्या उमेदवाराला मतदान करायचं आहे त्या उमेदवाराचे चिन्ह ते त्याच्यावर आहे की नाही ते चेक करायचं आणि त्याच्या समोरील बटन आपण दाबायचं. ज्यावेळेस आपण ते बटन दाबतो त्याच्यानंतर VVPATमध्ये त्या उमेदवाराची चिठ्ठी पडते. ती चिठ्ठी पडलेली चिठ्ठी आणि आपण दाबलेलं मतदान हे एकच आहे की नाही याची खात्री करायची आणि 7 सेकंद आपल्याला वेळ आहे ते चेक करण्यासाठी. ज्यावेळेस आपण मतदान करतो 7 सेकंदानंतर चिठ्ठी पडते. चिठ्ठी पडल्यानंतर आपण मोठ्या बीपचा आवाज येईल. बीपचा आवाज आल्यानंतर आपलं मतदान झालेलं आपल्याला लक्षात येईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.